पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या आदेशाने तसेच मार्केट कमिटी सभापती गणेश बापू पाटील व चंद्रकांत धनवडे सर, प्रवीण पाटील, सागर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पाचोरा शहरातील संत गाडगेबाबा नगर चौकात आज दिनांक तेरा जुलै शनिवार रोजी मोठ्या उत्साहात भरण्यात आले. फॉर्म भरण्यासाठी परिसरातील महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. मोठा प्रतिसाद यावेळेस पाहावयास मिळाला. शेकडो महिलांनी येथील या फॉर्म भरण्याचा लाभ घेतला. यावेळी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोरआप्पा बारावकर, मार्केट कमिटी सभापती गणेश बापू पाटील, माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, चंद्रकांत धनवडे सर, शिवसेना शहर प्रमुख सुमित सावंत, प्रवीण ब्राह्मणे, महिला आघाडीचे बेबाताई पाटील, प्रवीण पाटील, सागर पाटील, सचिन सोनवणे, विजय मांडोळे, सुनील गौड, विशाल राजपूत, आबा कुमावत, नितीन तायडे, सुशील खैरनार, युवा सेनेचे सिद्धांत अहिरे, स्वप्नील खैरनार, देवांग पाटील, राजेश पाटील, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.